निर्माण झालेले आहेत त्यांचा कडिलोट आपल्याला करावा लागेल आणि हा महाराष्ट्र आपल्याला रिक्षा करावा मारू चार जून नंतर या गद्दारांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल जनता त्यांना घरामध्ये बसवावं लागेल आपल्याला दोन्ही आणि उद्याची निवडणूक होईपर्यंत आपल्याला प्रत्येकाला शिवसेनेची मशाल आणि राष्ट्रवादी काँग्रेसची उतारे यात भारतीय जनता पक्ष अनेक वर्ष निवडून आलेला आहे अनेक वर्ष भारतीय जनता पक्ष निवडून येतो तो इतिहास जरा बदला भारतीय जनता पक्षाने तुमच्या पदरात काही घातलं नाही उलट इथले आमदार खरेदी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं तुम्ही सगळ्यांनी माझी विनंती आहे उद्याच्या निवडणुकीत ठामपणानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उतारी वाजवणारा माणूस आणि मशाल या दोन्ही चिन्हावर आपण मतदान करा एवढीच विनंती करतो आणि माननीय संजय राऊत यांना आपल्याला मागास कमी दरात दिवस दूध खरेदी करतात माफ करा चौबीस रुपये तुमच्यावर मी माझा जादा भरोसा आहे कारण मी तीन वाजता चोवीस रुपये आमच्या भागात दुधाचा दर चौतीस पस्तीस रुपये दहा रुपये तुम्हाला दुधाचा दर कमी पण पेट्रोलचा दर आमच्या भागात तुमच्या दर भागात सारखाच एकशे पाच रुपये गॅसच्या सिलेंडरचा दर सारखाच बाराशे रुपये डिझेलचा दर सारखा शंभरी गाठायला आलाय आणि आमच्या दुधाचा मात्र दर आमच्याकडून जे खरेदी करता त्यामध्ये आम्हाला दर कमी देतात सोयाबीनचा दर कमी कपाशीचा दर कमी केळाच्या निर्याती तुमच्या अडथळे कांद्याच्या निर्याती तुमचे अडथळे भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची लूट करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षात